नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कृषीकन्यांनी केले बागायती पिकावर खत वापरण्याच्या पद्धतीचे प्रात्यक्षिक. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील उद उद्यानविद्या महाविद्यालयातील कृषीकन्यांनी परभणी जिल्ह्यातील झाडगाव येथे बागायती पिकावर खत वापरण्याच्या दृष्टीने प्रात्यक्षिके दिले. या कार्यक्रमात गावचे सरपंच आणि गावातील प्रगतशील शेतकरी उपस्थित होते. गावातील स्थानिक शेतकऱ्यांसाठी खताच्या वापरणाऱ्या पद्धतीचे प्रात्यक्षिक आयोजित केले. या कार्यक्रमात बागायती पिकांना विविध खताचे व्यवस्थापन व त्यांचा वापर कसा करावा याचे प्रदर्शन करण्यात आले, ज्यांचा उद्देश उत्पादन वाढवणे आणि शाश्वत शेती पद्धतीचे प्रोत्साहन देणे हा होता. विद्यार्थिनींनी त्यांच्या प्राध्यापकाच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना संतुलित खताचे फायदे समजावून सांगितले. विद्यार्थ्यांनी शेतकऱ्याशी संवाद साधला, पीक पोषण आणि खताच्या वापराविषयी त्यांच्या विशिष्ट चिंतावर चर्चा केली. या कार्यक्रमात विविध पिके आणि मातीच्या प्रकारासाठी योग्य खताचा वापर करण्याचे महत्त्व तसेच उत्पादन आणि पर्यावरणीय शा शाश्वतेवर होणारा संभाव्य परिणाम यावर भर देण्यात आला. या कार्यक्रमात व्यावहारिक सत्राचा समावेश होता, जेथे विद्यार्थ्यांनी सेंद्रिय आणि अजैविक खताचा वापर कसा करावा याचे प्रात्यक्षिक दाखवले आणि प्रत्येक खताचे फायदे अधोरेखित केले. शेतकऱ्यांनी प्रात्यक्षिकामध्ये सक्रिय सहभाग घेतला, प्रश्न विचारले आणि त्यांचे अनुभव सांगितले. विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी माती परीक्षणाचे महत्त्व आणि पर्यावरणीय परिणाम कमी करू पीक उत्पादकता वाढवण्याची योग्य खत व्यवस्थापन याबद्दल देखभाल शेतकऱ्यांना माहिती सांगितली. यासाठी उद्यानविद्या महाविद्यालयातील प्रभा प्राध्यापक प्रभारी अधिकारी माननीय डॉक्टर व्ही एस खंदारे, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर बी एम कलालबंडी, विशेष तज्ज्ञ डॉक्टर ए टी देवडे व डॉक्टर चिकसे सर, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर ए व्ही सातपुते आणि डॉक्टर पी एस देशमुख इत्यादींचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर कृषीकन्या प्रांजली, राधा, ज्योती, धनश्री, संजना, वैष्णवी, पूजा, योगेश्री, शिवानी, भक्ती, शुभांगी, गीता, स्वरा, मीना, सोनाली, गायत्री, ऋतुजा, नम्रता, ऐश्वर्या या सर्वांनी कार्यक्रमाचे आयोजन केले आणि या कार्यक्रमासाठी गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.